या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. सुशीला बिडकर आणि बेबी बिडकर या दोन बहिणी वरुड तालुक्यातील पंढरीच्या जंगलात शेती करतात. महेंद्री पंढरीच्या दहा हेक्टर संरक्षित जंगलात त्यांचं शेत आहे. या दोघी बहिणी आता वरुड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसल्या आहे. नेमकं काय कारण असावं की या महिला शेतकरी मुलींना वरुड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसावे लागले? आमरण उपोषणातील त्यांच्या मागण्या काय आहे? सतरा दहा दोन हजार तेवीस नुसार वन्य प्राण्यांनी केलेल्या पीक नुकसान पंचनाम्यानुसार भरपाई मिळणे, कृषी सहाय्यक व महिला शेतकरी यांच्या खोट्या सह्या व खोटे पंचनामे करणाऱ्या कर्मचारी व अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी आमरण उपोषणाद्वारे करण्यात आली आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
खरंच शेतकऱ्याची मोठी दयनीय अवस्था आहे. शेतकऱ्याला जर समजा उपोषणाला बसावं लागते, शोकांतिका आहे. शासन प्रशासन काय दखल घेतील हे पाहण्याची गरज आहे. नेमकं तुमची पुढील वाटचाल काय आहे? जर तुम्ही शासनाने मागणी मंजूर नाही केली तर पुढील वाटचाल काय आहे?
मग आता आम्हाला आत्मदहनाशिवाय पर्याय नाही. मग आम्ही आत्मदहन करू.
तुमची मेन तुम्हाला म्हणजे तुमच्याला मेन मागणी मागणी काय आहे?
आम्हाला जो आमचा मूळ पंचनामा होता त्या मूळ पंचनाम्यानुसार आम्हाला आमचे पैसे पाहिजे. त्यानंतर जे कोणी याच्यात कर्मचारी अधिकारी दोषी आहे त्यांच्यावर कार- कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आणि आजपर्यंत आम्हाला जो खर्च लागला, म्हणजे आम्ही शेतकरी पोरं, आमचा तो सर्व खर्च आम्हाला मिळाला पाहिजे.
माननीय तहसीलदार साहेबांनी तुमच्या उप उपोषण मंडपाला भेट दिली का?
नाही सर, अजून यायचं
वन विभागाच्या वतीने कोणी कर्मचारी तुमच्या उपोषण मंडपाला भेट दिली का?
नाही, अजून कोणी नाही.
आज तुम्ही उपोषणाला बसले आहेत, आज तुमची पुढील वाटचाल काय? समजा जर तुमचे प्रशासन आणि शासनाने जर तुम्ही दखल नाही घेतली, तुमची पुढील वाटचाल काय तुम्ही?
मग आम्हाला नाईलाज असतो आत्मदहन करावं लागेल सर, कारण आम्ही प्रचंड लॉस झालो. म्हणजे आमच्याजवळ आता पैसाही नाही आहे, आमचं सगळं पीक अं, याने खाल्लं. आणि मग आमची आताही दखल घेणार नाही तर मग आम्ही जे आमचं जीवन संपू आणि कुठेही संपू, म्हणजे इथेच संपू असं नाही, आम्ही कुठेही संपू.
आज वरुड तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू आहेत. उपोषणामध्ये दोन महिला उपोषणाला बसल्या, शेतकरी महिला आहेत, त्यांच्या विविध समस्या आहे. या समस्याकरता विविध संघटनेचे पद पदाधिकारी इथे भेट देत आहे. आपल्यासोबत गणेश भाऊ आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल? उपोषण मंडपाला भेट दिली, काय सांगू शकाल?
आज महिला शेतकरी पुसला येथील ज्या बिडकरताई आहे त्या तहसील कार्यालयासमोर आपल्या प्रमुख मागण्या घेऊन वन विभागाच्या विरोधात उपोषणाला बसलेल्या आहेत. अत्यंत दुर्दैवी बाब आहे की शेतकरी महिलांना सुद्धा आपल्या मागण्यांसाठी, आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी उपोषणाला बसावं लागत आहे. तर सर्वप्रथम मी या वन विदर्भ राज्य आंदोलन समितीतर्फे या वन विभागाचा निषेध करतो आणि मला एकच म्हणायचं आहे की आजपासून या सुरू झालेल्या उपोषणाला वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी तातडीने भेट द्यावी, अन्यथा आम्ही विदर्भ राज्य आंदोलन समिती तथा शेतकरी संघटना यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहो आणि यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही यांच्या पाठीशी आहोत.
आपण पाहू शकता शेतकरी महिला आहे, दोघी बहिणी आहेत, ते शेतकरी व्यवसाय करत असताना शेतकऱ्याची काय दैनंदिन अवस्था आहे ही प्रशा आपण पाहू शकता. आणि खरोखर शासन प्रशासन अशा उपोषणाची दखल घेतील का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. माननीय तहसीलदार साहेब सुद्धा या उपोषण मंडपाला भेट भेट देतील का हे पण पाहण्याची गरज आहे. सोबतच या भागातील लोकप्रतिनिधी या उपोषण मंडपाला भेट देतील का आणि या महिलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याकरता प्रशासन दखल घेतील का हे पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पाहुणे सर, प्रवीण साळके, Chudamani News Portal.